हरे कृष्णा. आज आपण नवव्या अध्यायावरती चर्चा करणार आहोत. आतापर्यंत आपण आठ अध्याय चर्चा करत आलेलो आहोत. नवव्या अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग, अर्थात परम गोपनीय ज्ञान. भगवान श्री कृष्ण अर्जुनाला या ठिकाणी आणखीन परम गोपनीय असं ज्ञान देत आहेत. पण हे ज्ञान देत असताना पहिल्या श्लोकामध्ये अर्जुनाला ते म्हणतायत की हे ज्ञान तुला मी का देतोय, कारण तू मत्सर रहित आहेस, द्वेष रहित आहेस म्हणून. म्हणून आपण हे पाहू शकतो की भगवंताबद्दल ज्ञान जर समजून घ्यायचं असेल तर व्यक्तींनी मत्सर रहित असणं गरजेचं आहे. आणि जर हृदयामध्ये मत्सर असेल किंवा इतरांच्या बद्दल द्वेष असेल तर भगवंताबद्दलचं ज्ञान आपण समजून घेऊ शकत नाही. आणि म्हणून अर्जुनाला ते स्पष्ट म्हणतायत, हे ज्ञान तुला मी का देतोय, कारण तू कोणाचाही मत्सर करत नाहीस. दुसरं वर्णन करतायत, हे जे तुला मी ज्ञान देतोय हे परमगोपनीय का आहे बरं? ते वर्णन करतायत, राजविद्या राजगुह्यम पवित्रम इदम उत्तमम प्रत्यक्ष अवगमम धर्म्यम सुसुखम कर्तुम अव्ययम. भगवंत म्हणतायत अर्जुनाला की अरे अर्जुना, राजविद्या ही विद्या सगळ्या विद्यांच्या मध्ये राजा आहे, राजगुह्य आहे, अतिशय गुह्य ज्ञान आहे. राजविद्या राजगुह्यम पवित्र आहे, जो कोणी या तत्वज्ञानाचं पालन करेल जीवनामध्ये पवित्र होईल. सुसुखम, प्रत्येकांना सुख देणारी आहे. कर्तुर अव्ययम, हे ज्ञान कधीही न संपणार आहे. आणि प्रत्यक्ष अवगम्यम, कोणताही व्यक्ती जीवनामध्ये सहज पालन करू शकेल असं हे ज्ञान आहे. आणि हे गुह्य ज्ञान भगवंत अर्जुनाला आता देत आहेत आणि त्याची चर्चा ह्या त्या नवव्या अध्यायामध्ये करतायत. आणि याच नवव्या अध्यायामध्ये आपण पाहतो भगवंत ह्या गुह्य ज्ञानाची चर्चा करत असताना फार सुंदर श्लोकांची शृंखला या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे. ज्या शृंखलेमध्ये काही श्लोक आपण बघूया की भगवंत आपल्याला गुह्य ज्ञानाकडे कसे घेऊन जात आहेत. आणि या एका श्लोकामध्ये भगवंत म्हणतात अर्जुनाला की अरे अर्जुना, सर्व भूतानि कौंतेय प्रकृती यांती मामिकम. की अरे कौंतेया, मी जो आहे ह्या सृष्टीमध्येही आहे आणि सृष्टीच्या बाहेरही आहे, असं माझं अस्तित्व आहे. म्हणजे मी आहे पण आणि नाही पण असं त्यांनी वर्णन केलेलं आहे. आणि पुढे म्हणतायत मय्याध्यक्षेन प्रकृती, आणि संपूर्ण सृष्टी जी आहे ती माझ्या अध्यक्षतेखाली कार्य करते. आणि अशा रीतीने हे ज्ञान पुढे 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 देत जात अर्जुनाला ते म्हणतायत, महात्मानस्तु माम पार्थम दैवीं प्रकृतीम आश्रितः भजन्ते अनन्य मनसौ. पण जे महात्मे आहेत ते महात्मे मात्र माझ्या दैवी प्रकृतीचा आश्रय घेतात, या भौतिक जगाचा ते आश्रय घेत नाहीत. दैवी प्रकृतीचा आश्रय घेतात आणि माझ्या सेवेमध्ये रममाण राहतात आणि निश्चितपणे ते मला पूर्ण पुरुषोत्तम भगवंत म्हणून जाणतात. आणि अशा रीतीने अर्जुनाला भगवंत या परमगुह्य ज्ञानाकडे घेऊन चाललेले आहेत. आता महात्म्यांचं वर्णन केलं त्यांनी. महात्मे काय करत असतात? सततम कीर्तयंतो माम, यतंतश दृढवर्ता, जे महात्मे आहेत दृढपणे सतत कीर्तन करत असतात, भगवंतांचं भक्ती, भगवंतांचं नाम संकीर्तन करत असतात. आणि पुढे याच भगवत ज्ञानाची, परमगुह्य ज्ञानाची महती वाढवण्यासाठी भगवंत अर्जुनाला म्हणतायत, कोणताही व्यक्ती भगवंतांना कसं प्राप्त करू शकतो बरं? आणि एका अतिशय सुंदर श्लोकामध्ये भगवंत वर्णन करतायत, पत्रम पुष्पम फलम तोयम योमे भक्त्या प्रणश्यति तदहम भक्ती उपरतम अश्नामी प्रयतात्मनः. भगवंत म्हणाले, एखाद्या व्यक्तीने कोणी प्रेमाने एखादं पत्र, पुष्प, फल, पाणी या चारीपैकी काही जरी प्रेमाने मला जरी दिलं तरी मी ते स्वीकार करतो. म्हणजे पहा, भगवंतांनी हे परमगुह्य ज्ञान इथंपर्यंत दिलेलं आहे. जर कोणी प्रेमाने मला हे काही अर्पण केलं तर मी ते निश्चितपणे स्वीकार करतो. आणि या अध्यायाच्या माध्यमातून भगवंत हे दाखवून देत आहेत की भक्ती योगामधला व्यक्ती भगवंताशी जेव्हा संबंधित होतो, हे जाणतो भगवंत सगळ्या गोष्टीचे कारण आहेत आणि भगवंताच्या सेवेमध्ये रममाण होतो, प्रेमाने काहीही जरी दिलं तरी ते स्वीकार करतात, याची पूर्ण ख्याती त्याला असते. आणि म्हणून भगवंत त्या ठिकाणी हे परमगुह्य ज्ञान अर्जुनाला देतात आणि म्हणतात की हे सर्वश्रेष्ठ ज्ञान आहे. आणि अशा पद्धतीने नववा अध्याय या ठिकाणी संपतो आणि दहाव्या अध्यायाला सुरुवात होते, जिथं भगवंत स्वतःचं आणखीन ऐश्वर प्रकट करतात. ते ऐश्वर का प्रकट करतात आपण पुढच्या श्लोकामध्ये पाहू. हरे कृष्ण.